जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सर्दीसाठी आणि खोकल्यासाठी घरगुती काढा कसा बनवायचा. भरपूर जणांना माहितीच आहे की काढा कसा बनवतात सर्दीचा, पण त्याच्यासाठी क्वांटिटी किती पाहिजे, प्रमाण किती पाहिजे हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे. आता बरेचसे लोक आहेत की जास्त प्रमाणामध्ये काढ्यामध्ये सगळे जे काही काढ्याचे घटक आहेत ते मिक्स करतात, पदार्थ मिक्स करतात की जेणेकरून त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये पोटामध्ये आग पडणे, हीट होणे अशा गोष्टी त्यांना व्हायला लागतात. पण प्रमाण किती पाहिजे हे आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्कीच करा. चला तर मग बघूयात काढा बनवण्याची सामग्री काय काय पाहिजे आणि त्याचे प्रमाण किती पाहिजे तुम्हाला. तर चला तर मग सामग्री काय काय पाहिजे हे बघूयात. तुम्हाला सुंठ पाहिजे, मिरे पाहिजेत, लवंग पाहिजे, दालचिनी पाहिजे, थोडीशी चिमूटभर हळद पाहिजे. एकदम चिमूटभर हळद घ्यायची आहे, जास्त प्रमाणामध्ये हळद नाही घ्यायची. एक 3 ते 4 तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि ओवा घ्यायचा आहे चिमूटभर आणि जिरे घ्यायचे आहेत. ओवा आणि जिरे हे पोटासाठी चांगले असतात, हे ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, अन्यथा स्किप करू शकता. तर चला तर मग ह्याची क्वांटिटी किती पाहिजे हे बघूयात. हा, आणि गूळ देखील घ्यायचा आहे तुम्हाला. गूळ देखील ऑप्शनलच आहे, ज्यांना कडवट काढा पिऊ वाटत नसेल तर तशांनी गूळ टाकू शकता. तर एकच मिरे घ्यायचे आहे तुम्हाला, एका व्यक्तीसाठी मी काढाची रेसिपी सांगत आहे. एकच मिरे घ्यायचे आहे, एकच लवंग घ्यायचे आहे, दालचिनीचा एवढा एवढाच तुकडा घ्यायचा आहे, हळद देखील चिमूटभर घ्यायचे आहे, ओवा आणि जिरे देखील चिमूटभरच घ्यायचे आहेत आणि दुसरे सुंठ देखील तुम्हाला एवढा एवढा तुकडाच घ्यायचा आहे, त्याला बारीक वाटायचं आहे. बारीक वाटून त्याची जी पावडर आहे तेवढंच तुम्हाला टाकायचं आहे. 4 कप पाणी टाकायचं आहे. हा काढा मी एकाच व्यक्तीसाठी सांगत आहे. तर 3 ते 4 कप पाणी टाकून तुम्हाला 1 कप होईपर्यंत शिजवायचं आहे. शिजवून झाल्यानंतर तुम्हाला तो काढा गाळून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये किंवा कपामध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ तुम्ही मिक्स करायचा आहे. शिजताना गूळ टाकू नका, त्याची चव जरा वेगळीच येते, त्याच्यामुळे गॅसवरून उतरवल्यानंतरच ह्या काढामध्ये तुम्ही गूळ टाकू शकता. तुम्हाला किती पाहिजे तेवढा गूळ टाकू शकता, काही म्हणजे हे नाहीये, त्याचा साईड इफेक्ट नाहीये. गुळाने कफ देखील कमी होतो. हा काढा तुम्हाला कधी घ्यायचा आहे, सकाळी जेवल्याच्या नंतर तुम्हाला हा काढा घ्यायचा आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे 5 ते 6, 7च्या दरम्यान तुम्ही हा काढा घेऊ शकता. तर उपाशीपोटी का हा काढा घ्यायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हीट तयार झालेली असते आणि उपाशीपोटी हा काढा घेणं अतिशय, जर उपाशीपोटी काढा जर का तुम्ही घेतला तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट होतील, म्हणजे मळमळ करणे, गॅस्ट्रायटिस असेल कुणाला, अल्सर असेल किंवा पोटामध्ये इन्फेक्शन असतील तर तशा लोकांना हा त्रास होईल उपाशीपोटी घेतला तर. आणि हा काढा कोणी घ्यायचा नाही तर ज्यांना कोणाला पोट जास्त प्रमाणात बॉडीमध्ये हीट आहे, हीट जरी असेल तुम्हाला तरी सुद्धा ह्या काढ्याची कमी कमी म्हणजे एक मिरे घेतल्या असतील त्याची जे ठेचून जी पावडर निघेल मिऱ्याची, एकच मिऱ्याची, तर त्या मिऱ्याची एवढं एवढं चिमूटभरच तुम्हाला तो काढ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जास्त हीट असणाऱ्या लोकांनी, अल्सर जास्त प्रमाणामध्ये आहे किंवा पोटामध्ये जास्त इन्फेक्शन झाले असेल तर प्लीज तुम्ही हा काढा स्किप करा, घेऊच नका. अशा पद्धतीने हा काढा खूप फायदेशीर आहे सर्दीमध्ये, कफमध्ये, दम्याचे पेशंट असतील तर त्यांच्यासाठी देखील उपयुक्त आहे. ह्या काढ्याचं मी एका पेशंटवरती ट्रायल करून बघितलं होतं, त्यांना पूर्ण चेहऱ्यावरती सूज आली होती आणि त्याचं कारण देखील माहिती नव्हतं. सगळे ब्लड रिपोर्ट, युरिन रिपोर्ट त्यांचे नॉर्मल आले होते. तर फक्त 2 ते 3 दिवस त्यांना हा काढा मी घ्यायला सांगितला होता, तर भरपूर त्यांना म्हणजे चेहऱ्यावरची सूज देखील कमी झाली. चेहऱ्यावरची सूज येणे म्हणजे किडनीचे इन्फेक्शन देखील असू शकतं, पण त्यांच्या टेस्ट केल्यानंतर त्यांच्या ज्या टेस्ट आम्ही करून बघितल्या त्यात सर्व टेस्ट नॉर्मल आल्या होत्या. मग त्याच्यामुळे ह्या काढ्याचं मी सजेशन दिलं, 2 ते 3 दिवस वेट करूया म्हटलं त्यांना, त्याच्यानंतर दुसरे काही ॲलोपॅथिक मेडिकेशन तुम्हाला घ्यावे लागतील असं त्यांना सांगितलं होतं. पण 2 ते 3 दिवसामध्ये ह्या काढ्याने त्यांना भरपूर फायदा झाला आणि पूर्ण चेहऱ्यावरची सूज देखील उतरली. तर असे अगणित ह्या काढ्याचे फायदे आहेत. तर सर्दी, कफामध्ये, अस्थमामध्ये या व्यतिरिक्त दुसऱ्या देखील आजारांवरती हा काढा उपयुक्त आहे. तर प्लीज ह्या काढ्याचं सेवन उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कमी करा आणि हिवाळ्यामध्ये जर तुम्ही आजारी पडू नये म्हणून जर ह्या काढा घेतला, रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहण्यासाठी, immunity तुमची चांगली राहण्यासाठी जरी हा काढा घेतला तरी फायदेशीर आहे. तर प्रमाण समजून घेऊनच तुम्हाला प्रत्येक गोष्टी करायच्या असतात आयुर्वेदिकच्या. आयुर्वेदामध्ये भरपूर ताकद आहे, वनस्पतींमध्ये भरपूर ताकद आहे तुमच्या जुने आजार बरे करण्यासाठी, तुमचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी. कुठलेही तुम्ही वनस्पती औषध घ्या, पण त्याच्यामध्ये तुम्हाला प्रमाण कळणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला ते साईड इफेक्टही देऊ शकते. त्याच्यामुळे प्रमाण समजून कुठल्या पण आयुर्वेदिकच्या गोष्टी तुम्हाला सेवन करायचे आहेत. आणि ज्या लोकांना आयुर्वेदिकचं नॉलेज नसेल, ज्या लोकांना आयुर्वेदाबद्दल माहिती नसेल तर प्लीज तशा लोकांनी आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच मेडिसिन घ्यायचे आहेत, कारण बाहेरच्या ज्या वनस्पती असतात त्या भरपूर विषारी देखील असतात, जेणेकरून तुमच्या शरीराला काहीतरी दोष उत्पन्न होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कधीही आयुर्वेदिकच्या वनस्पती माहिती नसेल तर माहितीतल्या लोकांकडून तरी घ्या किंवा आयुर्वेदिकच्या शॉपमधून तरी घ्या. तर चला तर मग भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत. धन्यवाद.